महाद्वारी. देवा तुझी चरणांची सेवा साधण्यासाठी जन्म घेईन. कशा पद्धतीनं चरणाची सेवा साधायची? पहिलं सांगितलं हरिनाम किर्तन, दुसरं सांगितलं संतांचं पूजन आणि तिसरं सांगितलं महाद्वाराचं लोटांगण. बरोबर. हरिनाम किर्तन का सांगितलं? भगवान परमात्म्यापेक्षा सुद्धा भगवान परमात्म्याचं नाम श्रेष्ठ आहे. गगनाहुनी वाढ नाम. आणि म्हणून हरिनाम किर्तन सांगितलं. आणि बघा, तसं कीर्तनाचे चार प्रकार आहेत: स्वरूप किर्तन, गुण किर्तन, लीला किर्तन आणि हरिनाम किर्तन किंवा नामसंकीर्तन. स्वरूप किर्तन अवघड आहे, गुण किर्तन करण्यासाठी अवघड आहे, लीला किर्तन करण्यासाठी अवघड आहे. पण सगळ्यात सोपं साधन जर सांगितलं, नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतेल पापे जन्मांतरीचे. म्हणून हरिनाम किर्तन सांगितलं एक. आता हे खूप चिंतनाचा विषय आहे, पण आता माझ्याकडे वेळ बी नाही, गाणारे बी भरपूर आलेत आज, बरोबर आहे. त्याच्यामुळे मी धावत्या ओघात सांगतो, गाळलेल्या जागा तुम्ही भरा, मी फक्त जोड्या लावायचं काम करतो. दुसरा महत्वाचा मुद्दा सांगितला संतांचं पूजन. संतांचं पूजन का सांगितलं? एक सांगू तुम्हाला, जगामध्ये देवाची भेट जर घडून आणायची असेल किंवा देवाला भेटायचं असेल तर जगाच्या पाठीवर एकमेव असे फक्त संत आहेत, ते संतच तुम्हाला देवाची भेट घालून देऊ शकतात, बाकीचे कोणीच घालू शकत नाही. हरिप्राप्तीशी उपाय करावे संतांचे पाय. संताशिवाय आपल्याला देवाची भेट होणं शक्य नाही. तुम्ही म्हणाल काय पुरावा आहे? अहो, थोडासा चिंतनाचा विषय आहे. तेरला जगाचा मालक आला, जगाची मालकीन आली, गरुड आला, आपल्या भागातलं तेर. पण गोरोबा काकाला सुद्धा नाही कळालं देव आहे म्हणून. ज्या वेळेला या कुंभाराची ख्याती आळंदीला गेली आणि कुंभार बी असा साधा सुद्धा नव्हता, कुंभार बी असा ठणक होता. त्या कुंभारानं काकाचे गाडगे बनविलेच बनविले महाराज. गाडगे इकायला सुद्धा तीच कुंभार होता. त्या कुंभारानं गाडगे इकताना काय करावं? गाडगं घ्यावं, पानचिंचोलीच्या चौकात जावं आणि ते आता बांधलेलं मंदिर आहे का नाही, बांधकाम किती मजबूत आहे, त्या मंदिराच्या भीतीपाशी जावं आणि त्या कुंभारानं म्हणावं, हेव का हे गाडगे आणि हे गाडग कोणीही एक जणांना घ्यायचं, जेवढा जोर आहे तेवढं जोरात अवसानानं त्या भीतीवर मागायचं, मारायचं. जेवढ्या वेगानं ते गाडग त्या भीतीवर आदळून तेवढेच दुप्पट वेगानं ते आदळून गाडग परत यावं, याला कुंभार म्हणावं. आणि हा कुंभार झालता जगाचा मालक.
देवानं गाडगे असे इकडे. लोक म्हणले काकाला जमलं नाही, ते काकाच्या नोकरानं केलं. आणि ही कीर्ती कुठं ऐकायला मिळाली? मुक्ताईच्या कानावर आली. मुक्ताईनं म्हणली, दादा पंढरपूरला वारीला जायला खरं आहे, पर जाता जाता वारीला इकडून जायच्या ऐवजी आपण जाता जाता काकाकडून जाऊ. काकाकडे जायला भेटीला हे चौघ जण निघाले बहीण भाऊ. हे चौघ जण निघाले त्यावेळेला कुंभारी माती आणायला गेली ती गाढवाला घेऊन, आणि कुंभार चिखल तुडवीत होत काकाच्या अंगणात. हे चौघ इकडे लागल्या लागल्या कुंभारानं आरोळी ठोकली, होय ग. कुंभारणीच्या कानावर आलं, म्हणली कवाच मालक एवढं जा जाऊन हाक मारीत नाहीत, नेमकं काय झालं असं. कुंभारीनं गाढव पळत आलं कुठं? कुंभाराच्या जवळ, जगाच्या मालकाजवळ. काय झालं मालक? अगं म्हणले लवकर लवकर गबाळावर, आपल्याला ओळखणारी टोळी 13 मध्ये यायला सक्रिय झाली. म्हणले आपल्याला ओळखणारी टोळी 13 मध्ये यायला सक्रिय झाली. ती 13 मध्ये टोळी येण्याच्या अगोदर आपल्याला गटबदली करायचं आहे म्हणले. आणि नेमकं हे चौघ यायच्या आधी कुंभार कुंभारीन गाढव पसार नीट पंढरपूर आले महाराज. मुक्ताईनं सगळी चौकशी केली आणि मुक्ताईनं सहज विचारलं, काका अहो तुमच्याकडे कुंभार लय चांगला आहे, म्हणून कुठं आहे तो कुंभार? काकानं सांगितलं कुंभार म्हणले गाडगे आणायला, माती आणायला गेलाय. बर म्हणले, कुठं आहे ते गाडगे त्यानं बनवलेले? काकाने सोबत घेऊन आले, आवा दाखवला. मुक्ताईनं आव्यातलं गाडगा हातात घेतलं. मुक्ताईच्या डोळ्यामध्ये टचकन पाणी आलं महाराज. का म्हणले काय गाडगा आहे? पाणी आलं हुंदकावर ना मुक्ताईला. मुक्ताईच्या डोळ्यातलं पाणी गोरोबा काकाच्या लक्षात आलं. गोरोबा काकाने मुक्ताईला विचारलं, अगं मुक्ताई काय झालंय? म्हणले तुझ्या डोळ्यात अश्रू का, काय चुकलंय का माझं? मुक्ताई म्हणले नाही काका, अहो ज्या कुंभारानं हे गाडगं बनवलंय तो कुंभार कुठं आहे? अगोदर मला त्याला भेटायचंय, त्याला अगोदर इथं बोलवा. काका म्हणले एवढंच आहे ना? म्हणजे हो एवढंच आहे. रस्त्यानं जाणारा एक माणूस होता, त्याला सांगितलं अरे इकडे आला जवळ माणूस. त्याला विचारलं, अरे आमचा कुंभार इथं माती आणायला गेलाय, जा बरं त्याला जरा शोध आणि घेऊन ये. जी म्हणून तो रस्त्याचा मालक निघाला, माणूस निघाला. 60-60 हजार वर्ष तप करून ती कुंभार लवकर कोणाला सापडणार आणि रस्त्यावर चालणाऱ्याला हिंडून सापडतो काय? गेलेला माणूस माघारी आला, त्यानं सांगितलं काका कुंभार नाही म्हणले. कुंभार नाही म्हणल्या म्हणल्या मात्र हुंदके देऊ देऊ मुक्ताई रडू लागली. ढस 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 ढस. मुक्ताईच्या डोळ्यातले अश्रूच बंद व्हायला तयार नाही. काकाने विचारलं, अगं मुक्ताई काय झालंय, काय चुकलंय, एकदा सांग तरी मला.
मुक्ताईने सांगितलं, अहो काका, तो कुंभार जो होता का नाही, आता तो कुंभार कधीच तुमच्या घरी परत नाही येणार. काका म्हणले का? अहो काका, जो कुंभार तुमच्या घरी काम करत होता तो कुंभार साधा सुद्धा नव्हता, तो कुंभार कोणी दुसरा तिसरा नव्हता. अहो काका, जगाचा मालक तुमच्या घरी कुंभार म्हणून काम करत होता.
बळया माझा पंढरी राव तो या जगदेवाचा ही देव, या देवाचा ही देव, तो या देवाचा ही देव. बळया माझा पंढरी राव तो या देवाचा ही देव, तो या देवाचा ही देव, तो या देवाचा ही देव.
सांगितलं असं नाही भेटणार. मुक्ताईला विचारलं कशावरून तो देव होता? अहो काका, त्या कुंभारानं केलेले गाडगे कधी तुम्ही नीट लक्षपूर्वक बघितलेत का? म्हणजे काय आहे त्या गाडग्यामध्ये? बघितलं महाराज, हातात घेतलं मुक्ताईनं आणि दाखवायला सुरुवात केली. काका बघा म्हणली, या गाडग्याकडे जरा नीट लक्ष देऊन. काकांनी नीट लक्ष देऊन पाहायला सुरुवात केलं. त्यावेळेला आमच्या काकाच्या लक्षात आलं का त्या कुंभाराने केलेल्या प्रत्येक गाडग्यावर शंख, चक्र आणि गदा हे भगवान परमात्म्याचे चिन्ह उमटलेले होते. त्यावेळेला काकाच्या लक्षात आलं महाराज, लक्ष्मी सहित शोभे नारायण कुठं तिथं. म्हणून तुकोबाराय सांगतात महाराज, देव सारावे परते, संत पूजावे आरते, आणि तिसरं सांगितलं घालू लोटांगण महाद्वारी. हे सगळं केल्याच्या नंतर काय होतं? आनंदे निर्भय.
आनंद आनंद निर्भर आतो करते काय
आनंद प्राप्त होतो, निर्भयता प्राप्त होते. सुख आणि दुःख कशाला म्हणायचं याचा विसर पडतो. हे सगळं करायला आणि सायास न करी न धरी आस, होई न उदास सर्व भावे. फक्त देहावर उदास व्हायचे आणि त्यावेळेला मग मोक्ष आम्हा घरी कामारे ते दासी होय सांगू ऐशी. तुका म्हणे हरिनाम किर्तन संताची पूजन घालू लोटांगण महाद्वारी यथामती यथावकाश. जसं माझ्या बुद्धीला जमल प्रसंगानुसार बोलायचा प्रयत्न केला, बरोबर आहे. म्हणून सांगत असताना कोणाच्या भावना दुखवतील असं वक्तव्य केलेलं असेल तर त्याबद्दल मी माफी मागतो. आणि सरते शेवटी सर्वांना आणखी माफी मागून 5च मिनिट घेतो, ते याच्यासाठी तुम्हाला सर्वांना जगद्गुरु तुकोबारायांचं आणि माऊली.